आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. सचिन सोनकांबळेला न्याय, सचिन सोनकांबळेला न्याय, सचिन सोनकांबळे अमर रहे.
पुण्याच्या वाकड या ठिकाणी आमचे सचिन सोनकांबळे वाहन चालक यांच्यावरती यांचा मर्डर झाला, परंतु त्या ठिकाणचं पोलीस प्रशासन हे तिथे चौकशी जी निष्पक्षपाती करत नाही आहे आणि त्याला गुंड्यांना पाठीशी घालत आहे. चौकशी करणाऱ्या पी आय यांच्या परिवाराला बोलतो की पाच लाख रुपये घे आणि हे प्रकरण मिटून टाक. मग हे पोलिसांचं काम काय फक्त तो तोडपाण्या करण्याचं आहे का गरिबांना न्याय देण्याचं आहे? भीमराज सेना आणि अनेक कामगार संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जे आंदोलन होतं ते एक प्रायोगिक तत्वाचं आंदोलन होतं की आम्ही येथील प्रशासना, कारण हा इथला रहिवासी असल्यामुळे आम्हाला पुण्याच्या प्रशासनावर विश्वास नाही आहे, म्हणून निपक्षपाती जात जाच होण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. परंतु आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन करू आणि जोपर्यंत न्याय भेटत नाही आम्ही काही शांत बसणार नाही. घटना अन- वाकड या ठिकाणी तिथले जे हॉलिडेज लक्ष्मी ट्रॅव्हल्स कंपनी आहे त्याच्यामध्ये आमचे बंधू सु- सचिन अ, सोनकांबळे हे त्या ठिकाणी कामाला होते. त्या काम करत असताना तिथं एक अपघात झाला, त्याच्यामुळे त्यांचा काही दोष नसताना देखील तिथल्या स्थानिक लोकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडनं पैसे घेतले. या पैसे घेण्याचा राग येऊन कदाचित तिथला जो मालक आहे त्यांनी यांना मारहाण केली व यांच्या मोबाईलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो व भीमा कोरेगावचं चित्र बघून तिथल्या जातीवादी लोकांनी यांना बेदम मारहाण केली. आठ दिवस त्यांना कुठेही उपचार नाही घेता फेकून देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वेळेवर उपचार न भेटल्यामुळे त्यांचा जीव गेलेला आहे. हे पूर्ण प्रशासन, पोलीस प्रशासन यांचा हा दोष आहे आणि हा इथल्या प्रशासनाचा बळी आहे. त्यामुळे आम्ही त्यांना न्याय भेटण्यासाठी आंदोलन करत आहोत.
विषय असा आहे, अठ्ठावीस तारखेला सचिन सचिन सोनकांबळे हा गाडी घेऊन चालला होता. त्याला र- रस्त्यात फिट आली. फिट आल्यानंतर त्याने गाडी साईडला घेतली. तिथल्या प्रवाशांनी पोलीस प्रशासनाला फोन लावला. घटनास्थळी पोलीस प्रशासन आले. पाठीमागून भोसले नावाचं कुटुंबाची फोर व्हीलर होती, ती थांबलेल्या बसला जाऊन धडकली. पोलीस प्रशासन आल्यानंतर भोसले आणि सचिन भाऊ आणि ते बस चालकचे मालक आहे, त्याचे मॅनेजर आहे, ते पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांचा सल्लानामा झाला की पुढे विषय मांडू वाढू नका, तुम्हाला चाळीस हजार देतो. भोसल्या चाळीस हजार दिल्यानंतर असा सचिन भाऊ बाहेर आला पोलीस स्टेशनच्या. सचिन भाऊच्या मोबाईलवर बाबासाहेबांची प्रतिमाचे फोटो होता. त्याच्यानंतर त्याला विचारलं, तुझं नाव काय? त्यांनी नाव सांगितलं, सचिन सोनकांबळे, मी बौद्ध समाजाचा तरुण आहे. त्यांनी सांगितल्यानंतर सचिन भाऊला त्या भोसल्याच्या गाडीत टाकून पाच सहा घंटे त्याला अमानुषपणे मारहाण केली आणि एकोण तारखे एकोणतीस तारखेला संध्याकाळी जे लक्ष्मी ट्रॅव्हल्सचे जे पार्किंग व्यवस्था आहे त्या- त्या पार्किंग व्यवस्थेमध्ये त्याला आणून टाकलं. माझं असं म्हणणं आहे, तेव्हापासून सचिन भाऊ कोमात होता. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि अकरा तारखेला त्याचं निधन झालं. जे कशी तिच्यामध्ये दोषी असतील ते पोलीस पोलीस अधिकारी आहे, त्यांनी सांगितलं की काही सल्लेनामे करा, चाळीस लाख रुपये घ्या, हे काहीतरी पैसे घ्या. याच्यामध्ये तो भोसले आहे, याच्यानंतर ते ट्रॅव्हल्सचे मालक आहे, मॅनेजर आहे, सगळ्यांवर कायदेशीर कारवाई करून जे कोणी दोषी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमच्या भीमराज सेनेच्या वतीने मागणी आहे. माळी साहेब आहे, माळी साहेब, हा शत्रुघ्न माळी हे पोलीस प्रशासन अधिकारी, त्यांनी सांगितलं होतं.
शत्रुघ्न माळी.
हा, या- भावाला यांना विठ्ठल सोनकांबळेला सांगितलं होतं की तुम्ही पाच लाख का चार लाख घ्या आणि तुम्ही ही केस रफादफा करा, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण की त्यांनी हं? कास्ट सर्टिफिकेट त्यांनी बोललं दाखल करून घेतो, कास्ट सर्टिफिकेट घेऊन या, त्याच्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ.
अठ्ठावीस तारखेला भावाचा एक <clears throat> गाडीवर जाता जाता इंदूरला जर असा एक धक्का लागला. धक्का लागल्याच्या नंतर आम्हाला एक फोन केला आम्ही घरून, तर त्या किन्नरनं उचलला. उचलल्याच्या नंतर आम्ही एक दोन दिवस आम्हाला त्यानं म्हणजे भाऊ गेला, मिटलं इथलं. मिटल्याच्या नंतर त्या कारवाल्याला काहीतरी चाळीस हजार रुपये दिले आणि भाऊ पुढे गेला म्हणले, इंदूरला गेला म्हणले. अठ्ठावीसला घटना झाली, आम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत कळविलं नाही. एकोणतीस तारखेला संध्याकाळी आम्हाला एक सातच्या दरम्यान मध्ये व्हिडिओ कॉल केला मी, माझा भाऊ दाखवा. तर ते एकूण एकाला चाळाचाळी करू लागले. जेव्हा त्यांना मान टाकून देऊ लागला, बघना गेला, तर आम्ही एकोणतीसला इथून निघाले, तीसला पोहोचले, तर भाऊ कोमामध्ये गेला होता. तिथून मी ससून हॉस्पिटलला आणलो. आणल्याच्या नंतर ते चार दिवस कोणी बघायला नाही, काही केलं नाही. नंतर मी त्याच्या माझ्या भावा- भावाची मोटरसायकल होती, तर बुवा म्हणलं मी भावाची मोटरसायकल, आधार कार्ड काही लागते, दवाखान्यामध्ये डॉक्युमेंट मागितली होती. तर आम्ही बॅग म्हणून घ्यायला गेले, ते मॅनेजर म्हणते मी सोलापूरला हो, मी इथं पार्किंगला नाही. मग त्याचे सचिनचे काही मित्र परवीन ते होते, आम्हाला सो- पुण्याला गेल्या, त्याच्या पार्किंगला सर्वजण होते. तिथून त्याला आम्ही दवाखान्यात आणलं. आणल्याच्या नंतर त्याने म्हणले बा जे काय झालं ते पोलीस स्टेशनला गेल्या, चाकणला गेल्या, त्या वाकरला गेल्या. तिथं म्हणले बा जे पाटील साहेब आणि माळी साहेब होते, याला काय झालं तर तुम्हाला मी सोडणार नाही, तीनशे दोन मध्ये तुम्हाला जलमटेक करतो. आणि नंतर म्हणजे बाहेरच्या बाहेर मॅटर करा. त्याने मला पाच लाखाची मागणी, म्हणजे मला पाच लाख देतो, माझ्या मागे लागली. चार दिवस अशी माझ्या मागे लागली. मी म्हणलो पैसे घेणं माझ्या भावाला प्रायव्हेट मध्ये हलवता कमी जास्त झाल्यावर माझ्या भावाला तुमच्या इतके दिवस निष्काळजीपणानं का ठेवल्या, असं म्हणल्याच्या नंतर त्याने मला धमकायच्या गोष्टी केल्या. मग कुठं जातोस काय नाही, पोलीस प्रशासनाला त्याने मॅनेज केलं, तीनशे दोन गुन्हा दाखल केला. मी अठराशे करा. अशाच काय पदाधिकारी तिथं माझ्यासोबत आलते. त्याने म्हणले अठराशे गुन्हा दाखल करा. त्याने म्हणले कास्ट तुमची कोणती आहे मला बघू द्या आणि तुम्ही गावाकडे जा, कास्ट घेऊन या. याच्यामध्ये जर इधर कोणी या कास्ट माणसं असतील तर त्याला अठराशे केल्यावर नंतर घेता येणार, तुम्ही कास्ट घेऊन या म्हणून मला मुदत दिली त्यानं. आणि मी गावाकडे आलो, त्याची अकरा तारखेला त्याचा मृत्यू पावला तरी त्याचे मला नंतर त्याचा एक आरोपी आता सुद्धा ऐकून घ्या, नावाला फक्त आरोपी त्यांना अटक केली. आम- फिर्यादीच्या आधीच आरोपी आमच्या आधी जाऊन पोलीस स्टेशनला बसू लागले. तर मी साहेबाला म्हणलं साहेब हे आमच्या आधी आरोपी जाऊन तुमच्याजवळ यायले, तर आम्ही फिर्यादी असून आम्ही येणार, तुम्ही आरोपीला काय म्हणून जवळ गेल्या. तर त्याने म्हणले बा बाहेरच्या बाहेर सेटलमेंट करा, ते चार पाच लाख रुपये तुम्ही घ्या, तुमच्या भावाचा कसा गेलेला आहे. मी म्हणलं माझा भाऊ तुम्हाला येत नाही, मला पैशाची गरज नाही, माझा मला भाऊ पाहिजे, माझ्या लहान भाऊ होता सर्वांमध्ये, माझ्या भावाला न्याय द्या, मला पैशाची गरज नाही, त्याला कठोरात कठोर स- सजा द्या, शिक्षा द्या, अठराशे ती करा. आणि म्हणून त्याने मला मुदत दिली. आता साहेबासोबत मी पुण्याला जाणार आहे. गेल्याच्या नंतर असं तिथं जाऊन साहेबांना जे तिथं त्याच्या पोलीस स्टेशनला जे म्हणले ते रेकॉर्डिंग काढावं, अठराशे करतो म्हणलेले. आणि मी त्याच्यात जर नाही म्हणलं तर मग मला दोषी द्यावं, कारण का की त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, मला न्याय पाहिजे. माझ्या भाऊ माझ्या भावाचा प्रयाण गेला, मला पैशाची गरज नाही. प्रशासनाला एवढी विनंती आहे की माझ्या भावाला जे घडलंय ते दुसऱ्या कुणा ड्रायव्हरला घडून यायला कठोर सजवर द्यावं, एवढी विनंती आहे. माझा भाऊ आज इथून गेला, ते पुण्याला त्यांना आज कमीत कमी दहा वर्ष झालं करीत गेला काम. तर आज तुम्हाला सांगतो की आमचा भाऊ फक्त येऊन जाऊन आई वडिलाला सगळ्याला कॉन्टॅक्ट मध्ये होता. आमचा चार दिवस आम्हाला आमचा कॉन्टॅक्ट येणं गोष्ट दिला नाही, पार्किंग लावून टाकलं, ते व्हिडिओ त्याने तपासावं. आणि माझ्या मला जे व्हिडिओ कॉल केलं ते ते रेकॉर्डिंग नाही, त्याच्यामुळं एवढंच आहे की प्रशासनाला विनंती आहे, माझ्या भावाला न्याय मिळावा. आम्हाला पैशाची काही जरूरत नाही. आमच्या भावाच्या जे दोषी आहेत त्याला कठोरात कठोर सजा सजा द्यावा, अठराशे गुन्हा दाखल करावा ही प्रशासनाला विनंती आहे.
मोबाईल बी काय.
त्याचा मोबाईल सुद्धा नाही. मोबाईलवाला सुद्धा म्हणला मला तीन हजार रुपये द्या, तीन हजार द्या. पोलीस स्टेशनला मी सांगितलं बा माझ्या भावाचे तीन हजार रुपये मागायलाय. त्याने ट्रॅक मध्ये मोबाईल टाकलो म्हणजे अजून भावाचा फोन लागालाय, कोणी उचलत नाही, काही नाही. दोन आरोपी फराफार, दोन आरोपी त्याच्या जवळच हात, ते सुद्धा आज स्टेटस बघत आहेत माझं काय टाकलेलं. मग ते कसे आरोपी अटक? माझं म्हणणं एकच आहे की साहेबांना मला तिथून ऐकून घ्या, मी जर आज भावासाठी मी एक फिर्यादी म्हणून आहो आणि मी समजा उदाहरणार्थ की अठराशे त्याच्यावर गुन्हा दाखल केल्याच्या नंतर आणि मला जे तीनशे दोन केल्याच्या नंतर मला एखादी मी जर गेलो फिर्यादी म्हणून मला जर पेशीला बोललं तर माझ्या सुद्धा जीवाला धोका आहे.
बरोबर.
माझं तिथं कोणी नाही. त्यासाठी साहेबांनी इकडे इकडे ह्या इकडे कोर्टात केस आणावं. माझं तिथं कोणी आईला घेऊन जाणार नाही, मी वडिलाला घेऊन जाणार आहे, फिर्यादी मी आहो. मला जर त्यानं कुठं आज माझ्या भावाला मारलं तर मला मारल्यावर प्रशासन जिम्मेदार आहे काय, याचाच प्रशासनानं दखल घ्यावं.
बरोबर.
काय मागणी? जय भीम. अ, मी भीमराज सेनेची महाराष्ट्र अध्यक्ष आहे आणि अ, हा जो मोर्चा काढलेला आहे तो अ, इकडील वाहतूक संघटना आहे त्यांनी काढलेला आहे आणि भीमराज सेना याच्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी नोंदवले नोंदवलेला आहे. खरं तर सचिन सोनकांबळे हा जो युवक आहे हा नांदेडमध्ये राहणारा होता मूळचा आणि त्याची वाकडमध्ये हत्या झालेली आहे. वाकड आणि चाकण दरम्यान त्याची हत्या झालेली आहे. त्याचं मूळ गाव नांदेड आहे आणि त्यामुळे त्याची सुरुवात इकडील वाहतूक सेना, तो ड्रायव्हर असल्यामुळे इकडच्या अनिशा वाहतूक संघटनेने याची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यात भीमराज सेनेने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. जिथे जिथे अ, सचिन सोनकांबळेला न्याय मिळवण्यासाठी आंदोलन मोर्चा होईल, व निदर्शने होतील, त्याच्यात भीमराज सेना सक्रिय सहभाग नोंदवेल असं हे करते.
हत्या कोणी केली?
अ, आपल्याला संशयित जे आहे ते दोन लोक आहेत. एकतर सर्वप्रथम ज्याच्या गाडीचा बोनट तुटला होता असा जातीवादी मानसिकतेचा भोसले, जो वाकडमध्ये कदाचित अ, स- सरपंच किंवा उपसरपंच या पदावर असावा, आपल्याला त्याच्याबद्दल पुरेशी माहिती नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार तो चाकण विभागातील एक गुंड प्रवृत्तीचा दादागिरी करणारा तिकडचा सरपंच आहे भोसले. त्याच्या गाडीला धक्का लागल्यानंतर हे प्रकरण, त्याच्या गाडीला ना त्याच्या गाडीचा धक्का सचिनच्या बसला लागून त्याचे बोनट तुटले, तिथून हे प्रकरण सुरू झालं. आणि त्याबरोबरच अ, लक्ष्मी ट्रॅव्हल्सचे मालक, त्याचे सुपरवायझर आणि त्याचे मॅनेजर ज्यांनी दोन ते तीन दिवस सचिनला मारण्याचं प्रकरण दाबलं, त्याच्यानंतर त्याला दोन दिवस हॉस्पिटलची कोणतीही ट्रीटमेंट नाही केली, बेशुद्ध अवस्थेत, कोमाच्या अवस्थेत त्याला त्या गॅरेजच्या एका कोपऱ्यामध्ये फेकून दिलं होतं. तर आपले संशयित सध्या सगळे तेच आहेत आणि ते सगळे उच्चवर्णीय आहेत. त्यांच्यामुळे त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा तर नोंद झालेला आहे त्या, परंतु त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंद व्हावा ही अशी प्रमुख मागणी आहे. नाही, दोन आरोपी फरार आहेत. ए- एका आरोपीला त्यांनी पकडलेला आहे, परंतु त्या आरोप ज्याला पकडलेला आहे त्याचं त्या एफ I R मध्ये नाव सुद्धा नाही. अशा एका गरीबाला त्यांनी ट्रॅव्हल्स मधल्या व्यक्तीला पकडलेला आहे जो सचिन बरोबर गाडीमध्ये होता. तर आमची जी नावं आहेत, ट्रॅव्हल्सची जी नावं आहेत, पाच नावं, त्या लोकांना अरेस्ट करण्यात यावं आणि जो मुख्य अ, भोसले आहे त्याचं नाव एफ I R मध्ये सुद्धा नाहीये. अ, परिवाराने विठ्ठल सोनकांबळे यांनी ते नाव सांगून सुद्धा एफ I R मध्ये भोसलेचं नाव सुद्धा नाहीये. तर पुन्हा एकदा यांची जी जबानी आहे, त्यांचा जबाब आहे तो पुन्हा नोंदवण्यात यावा आणि भोसलेचं नाव त्याच्यात ऍड करून अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा प्लस तीनशे दोन. भीमराज सेनेची प्रमुख मागणी पहिल्यांदा आहे की हे जे एफ I R आहे ते या कुटुंबाला कोणतं दबाव टाकून, म्हणजे कधी चाकणला जा कधी वाकडला जा अशा पद्धतीने त्यांची मानसिक स्थिती हे करून एक अ, मुलाची बॉडी समोर होती, त्यामुळे त्यांना कोणतीही कल्पना नव्हती की आपण काय एफ I R मध्ये लिहावं. त्यांची एफ I R पुन्हा एकदा नोंदवू नोंदवून घेऊन त्यांचा जो एस फॉर्म आहे तो पुन्हा नोंदवण्यात यावा.
फॉर्म क्रमांक दहा, त्याच्यामध्ये भोसलेचं नाव ऍड करण्यात यावं आणि ज- जे जे आरोपी आहेत त्यांना त्वरित अरेस्ट व्हावी. पहिली मागणी ही आहे. दुसरी मागणी जी आहे ती वाकड पोलीस स्टेशनला जी केस वर्ग आहे ती ती नाकड अ, ना- नांदेडला ती केस वर्ग करण्यात यावी, कारण तिथे त्या कुटुंबाचं सुर अ, त्यांची काळजी घेणारं, कारण त्यांना सुरक्षा प्रदान करणारं वाकडमध्ये कोणीच नाही आणि आम्हाला वाकड पोलिसांवरच संशय आहे, कारण त्यांनी त्यांना पाच लाखाचं आमिष दाखवलं होतं. ज्याचे पी आय माळी असं नाव आहे, त्यांनी त्यांना अ, हा हयात असताना, सचिन हयात असतानाच त्यांना अ, पाच लाखाची ऑफर दिली होती की तुम्ही केस करू नका, जेव्हा सचिन कोमात होता की तुम्ही केस करू नका आणि अ, अ, रफादफा करा. त्यामुळे आम्हाला त्यांच्या अ, शोधावरच संशय आहे.